दर्शको नमस्कार. सिटी चॅनल प्रस्तुत विशेष कार्यक्रमात मी जगदीश शिंदे आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. खरं म्हणजे भारत आपला कृषीप्रधान देश आणि भारत असेल किंवा आपलं महाराष्ट्र राज्य असेल, शेती व्यवसायावर अवलंबून असलेले सर्वाधिक लोक या ठिकाणी वास्तव्यास असतात. खरं म्हणजे शेतकरी, शेती जगाचा पोशिंदा, ह्या शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव मिळावा, शेतकऱ्यांचं जीवन सुखकर व्हावं, हा विषय तसा सतत चर्चेला जात असतो. खरं म्हणजे शेतकऱ्यांच्या शेतमालाचं उत्पादनाचं विकेंद्रीकरण केलं जावं, व्यापाराला प्रोत्साहन मिळावं, यासाठी कृषी उत्पन्न बाजार समित्या अस्तित्वात आल्या आणि त्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या मालाला हक्काची व्यासपीठ, हक्काची बाजारपेठ ही उपलब्ध होत गेली. आणि ह्याच हक्काच्या बाजारपेठेत ज्यावेळी संपूर्ण देशाची आर्थिक राजधानी म्हटले जाणारे मुंबई आणि मुंबईच्या कृषी उत्पन्न बाजार समितीत धुळे जिल्ह्यातल्या छोट्याशा छोट्याशा मतदारसंघातले दोन लोक स्वीकृत संचालक म्हणून निवडले जातात, त्यावेळेला स्वाभाविकपणानं संपूर्ण जिल्हावासियांची नजर त्या गावांकडे, त्या व्यक्तींकडे जाते. असेच याच्यातले स्वीकृत संचालक, मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचे नवनियुक्त स्वीकृत संचालक रावसाहेब पैलवान उर्फ जयसिंग गिरासे आत्ता आपल्या समवेत आहेत. खरं म्हणजे पैलवान, आपलं सर्वप्रथम या कार्यक्रमात मनापासून स्वागत करतो.
नमस्कार, मी जयसिंग चतुरसिंग गिरासे रावसाहेब पैलवान. मी नवी मुंबई वासी या कृषी उत्पन्न बाजार समितीचा संचालक म्हणून स्वीकृत सदस्य म्हणून माझी काल निवड झाली. माझ्यासोबत शिंदखेडा तालुक्यातील धमाने येथील रहिवासी माजी सभापती जिजाबराव गोरख पाटील सोनवणे आमची दोघांची निवड झाली. महाराष्ट्र राज्याचे पणन राजशिष्टाचार मंत्री तथा धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री आमचे नेते नामदार जयकुमार जितेंद्र सिंग रावल साहेबांच्या आशीर्वादानं आणि त्यांच्या मार्गदर्शनानं आम्ही या कृषी उत्पन्न बाजार समिती नवी मुंबई हिच्यावर स्वीकृत सदस्य म्हणून आमची निवड झाली.
खरं म्हणजे पैलवान, आपली निवड झाली तसं आपली ख्याती रावसाहेब पैलवान म्हणूनच, जयसिंग गिरासे नाव असलं तरी, आणि कुस्तीचे आखाडे गाजवता गाजवता आपण राजकारणात आलात. खरं तर बेहेडसारखं छोटंसं गाव, अगदी कमी लोकवस्तीचं गाव आणि या गावातून महाराष्ट्र चॅम्पियनपर्यंत कुस्ती मल्ल म्हणून आपण पुढे येत असतानाच राजकारणात आले, सरपंच म्हणून कामकाज सुरू केलं, पुढे धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीचे प्रशासक म्हणून आपण कामकाज केलं आणि आता मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचे स्वीकृत संचालक म्हणून आपली नियुक्ती होते. मागे वळून पाहताना कसं पाहतात या साहेब?
एका शेतकरी कुटुंबातला गरीब घरातला मुलगा जेव्हा गावाकडनं शहराकडे येतो आणि शहरामध्ये काम करत असताना, राजकारणात आणि समाजकारणात काम करत असताना योग्य मार्गदर्शक किंवा राजकारणामध्ये गॉडफादर लागतो आणि गॉडफादर आदरणीय नामदार जयकुमार रावल साहेबांच्या आशीर्वादानं गेल्या 25 वर्षापासून त्यांचा कार्यकर्ता म्हणून काम करतो आणि मी एक कार्यकर्ता आहे आणि कार्यकर्त्याला जी भूमिका नेत्याने दिली ती चोखपणे बजावण्याचं काम मी राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये काम करतो. माझ्या नेत्यांनी सांगितलं की इथं काम करायचं आहे तर काम करतो. नेत्यांनी सांगितलं तर तुम्हाला घरी बसायचं तर आनंदानं घरी बसू. नेत्यांनी सांगितलं की तुम्हाला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काम करायचं आहे, शेतकरी, शेतमजूर आणि शेवटच्या माणसाला आपल्या पदाचा फायदा कसा होईल याच्यासाठी आपलं जीवन हे समर्पित आहे. माझ्या नेत्याने सांगितलं की ठरवून राजकारणात आलेले, सोन्याची चम्मच घेऊन जन्माला आलेले जयकुमार रावल साहेब जे राजकारणात आले, सिंचन, शिक्षण आणि उद्योग तीन नारा घेऊन या मतदारसंघामध्ये, या जिल्ह्यामध्ये काम करत असताना त्यांची प्रेरणा आणि त्यांची ऊर्जा घेऊन मी राजकारणात काम करतोय. मी कार्यकर्ता आहे आणि धुळे जिल्ह्याचा, उत्तर महाराष्ट्राचा, महाराष्ट्रातला शेतकरी तिथं आला आणि त्या शेतकऱ्याच्या ज्या ज्या अडचणी असतील त्या सोडण्यासाठी मी तिथं प्रतिनिधित्व करतोय.
खरं म्हणजे हे आपल्या राजकीय प्रगतीचा आलेख हा नामदार जयकुमार रावल यांच्या पदस्पर्शानं निश्चित उंचावत गेला आहे. मात्र त्यापूर्वीचे जे दिवस आहेत, खरं म्हणजे आपण त्याच्याकडे कसं पाहतात? आज यशाच्या शिखरावर जात असताना, मार्गक्रमण करत असताना मागचे दिवस आपल्याला विसरता येत नाही. म्हणजे अगदी आर्थिक आणि बेताची परिस्थिती असताना, फार आर्थिक परिस्थिती चांगली नसताना ते दिवस कसे, त्याच्याकडे कसं?
मी रोजगार हमीच्या मस्टरवर काम करणाऱ्या एका शेतकरी कुटुंबातला मुलगा आहे. माझी आई रोजगार हमीच्या कामावर काम करत असताना स्वर्गीय माझे वडील वयाच्या 1.5 वर्षाचे असताना वडील वारले आणि लहान भाऊ आईच्या पोटातच होता. 6 महिन्याने आई गर्भधर असताना हालाकीच्या परिस्थितीमध्ये पितृछत्र हरपलं आणि त्याच्यानंतर खऱ्या अर्थानं गरिबी कशी असते आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या शेतमजुराची व्यथा काय असते ही मी पाचवीलाच पुजलेली होती आणि ते घेऊन मी इथपर्यंत आलो आहे. आजही मला असं वाटतं की मी त्या रोजगार हमीवर काम करणाऱ्या बालूबाई चतुरसिंग नावाच्या मस्टरावर काम करणाऱ्या एका गृहिणीचा मुलगा आहे आणि सर्वसामान्य शेतकरी गोरखसिंग गिरासे जे माझे दत्तकचे वडील आहेत त्यांचा मुलगा आहे. आजही माझे वडील शेतामध्ये काम करतात आणि मी शेतकऱ्याची व्यथा समजूनच इथपर्यंत आलो आहे. मी मोठा झालो आहे मला कधीच वाटत नाही आणि मी सामान्य कुटुंबामधला सामान्य माणूस आहे. माझ्या पदाचा सर्वसामान्य माणसाला किती फायदा देऊ शकतो याच्यासाठीच मी राजकारणात आणि समाजकारणात काम करणार आहे.
मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचा काय फायदा होऊ शकतो? खरं खरं म्हणजे आपण उहापोह निश्चित केला असेल, माहिती घेतली असेल, काय फायदा धुळे जिल्ह्याला आणि एकंदर उत्तर महाराष्ट्राला होऊ शकतो असं आपल्याला?
या तालुक्याचे आमदार रामदादा भदाने आणि रावल साहेबांनी आणि भारतीय जनता पार्टीचे देशाचे मोदी सरकारांच्या पार्टीने आणि या राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री आदरणीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या सरकाराने, शिंदे साहेबांच्या सरकारानं, अजितदादांच्या सरकारानं मला 8 महिन्याचा प्रशासक म्हणून या धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये प्रशासकीय चेअरमन म्हणून जेव्हा मला काम पाहायची संधी मिळाली तेव्हा मार्केट ॲक्ट वाचून टाकला आणि मार्केट ॲक्टमध्ये शेतकऱ्यांचा काय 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 अडचणी असतात, शेतकऱ्यांना आपण काय काय फायदा देऊ शकतो. इथला धुळे जिल्ह्यातला शेतकरी उद्या मुंबईमध्ये, नवी मुंबईमध्ये आला आणि त्या मार्केटमध्ये आल्यानंतर त्याचा माल चांगल्या क्वालिटीचा असेल, त्या शेतकऱ्याचा माल चांगल्या क्वालिटीचा असेल तर तो बाहेर देशात कसा पाठवता येईल, त्याच्यासाठी काय काय प्रोसेस आहे, त्याच्यासाठी काय काय अडीअडचणी आहेत, शेतकऱ्याला मदत कशी होईल, याच्यासाठी मी काम करणार आहे येणाऱ्या काळामध्ये. धुळे जिल्ह्याचा शेतकरी शेवगा असेल, धुळे जिल्ह्याचा कांदा असेल, धुळे जिल्ह्याचा डाळिंब असेल, धुळे जिल्ह्याचं कुठलंही पीक असेल, डेमसा असेल, जे छोटे छोटे पिकं आहेत आणि ते भारतातनं विदेशात कसे पाठवता येतील याच्यासाठी मी काम करणार आहे.
खरं म्हणजे पहिलवान, आपण म्हटलात की आपण मार्केट ॲक्ट वाचला आणि प्रशासक झाल्यानंतर वाचला, पण माझ्या माहितीनुसार तो आधी वाचला म्हणून तुम्ही प्रशासक झालेत धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीत. आणि म्हणजे आता त्याच्यातलं काय मागचं गुपित असेल ते असेल, पण नेमकं धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीवर प्रशासक व्हावं, त्यानंतर मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीवर पण आपण स्वीकृत संचालक म्हणून व्हावं, म्हणजे याच्यामागे काही आपला विशिष्ट अभ्यास होता म्हणून याच्यात प्रोत्साहन मिळालं आपल्याला?
असं काहीच नाही. आमच्या नेत्यांना वाटलं की या जिल्ह्याचे पालकमंत्री माझे नेते, मी माझ्या वडिलांपेक्षा आणि मी देवाला जितकं मानतो तितकं मी माझ्या नेत्याला मानतो. आणि माझ्या नेत्याने सांगितलं की तू कुठं काम करणार, मी त्यांना सहज उत्तर दिलं की मला उद्या आपण गडीवर जरी कामाला लावलं वॉचमन म्हणून तरी मी ते पण चोखपणाने ती जबाबदारी पार पाडेल. आणि साहेबांनी सांगितलं की तुला बाजार समितीमध्ये काम करायचं आहे, तर मला आनंद वाटला की मी ज्या क्षेत्राचा अभ्यास केलेला आहे, धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मी 8 महिन्यात धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला जवळजवळ 70 लाख रुपयाचा नफा, निव्वळ नफा MIDC market ॲक्टनुसार MIDCला कृषी मालावर प्रोसेस करणाऱ्या जेवढ्या कंपन्या असतील त्या कंपनीनं 1 रुपये 5 पैसा क्विंटलनं फी देणं बंधनकारक आहे. आणि सगळ्या MIDCमध्ये जाऊन सगळ्या उद्योजकाकडनं मी जवळजवळ 70-80 लाख रुपयाचा फायदा धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला केला. त्याच्यानंतर जे शॉपिंग सेंटर बांधले होते की पूर्वीच्या प्रशासकाने ते शॉपिंग सेंटर 80 लाख रुपयामध्ये दिले होते. 80 लाख रुपयाचे शॉपिंग सेंटर मी 3.5 कोटी रुपयामध्ये दिले. कृषी उत्पन्न बाजार समितीला जवळजवळ 4.5-5 कोटी रुपयाचा फायदा करणारा कार्यकर्ता, मी इथं काम करणारा कार्यकर्ता, माझ्या नेत्याने बघितलं की चांगलं काम करू शकतो म्हणून मला संधी दिली. कदाचित त्या संधीचं सोनं करेल येणाऱ्या काळामध्ये.
खरं म्हणजे पैलवान बाजार समिती झाली, पण आपण त्यापूर्वी खरं तर आपला राजकीय उत्कर्ष बेहेडसारख्या छोट्या गावातून झाला. बेहेडला आजही लोकनियुक्त सरपंच आपण आहात आणि तिथूनच आपली सुरुवात झाली. बेहेडच्या विकासाकडे आपण कसं पाहता?
बेहेड ही माझी कर्मभूमी आणि माझी जन्मभूमी आहे. आपण कुठं गेलो त्याच्यापेक्षा संध्याकाळी रात्रीचे 2 वाजले तरी मी माझं राहायचं हे बेहेडमध्येच आहे आणि मी रात्री मुक्कामाला माझ्या गावाला जातो. माझ्या गावाशी माझी नाड जोडलेली. बेहेडची माती माझी आई आहे आणि ज्या आईनं मला मोठं केलं आहे तिला विसरूच शकत नाही. बेहेड गावाच्या लोकांचा ज्या ज्या अडीअडचणी आहेत त्या अडीअडचणी मी महाराष्ट्रात, भारतात कुठेही राहिलो तरी मी भामध्वनीद्वारे किंवा मॅसेजने मी ते 100% अडीअडचणी मी सोडतो आणि माझ्या गावाचा विकास मी 100% करतो. आता येणाऱ्या काळामध्ये बेहेड ग्रामपंचायतीमध्ये मी 3 कोटी रुपयाचं भगवान प्रभू रामचंद्रांचं मंदिर, आधुनिक वाचनालय, आधुनिक व्यायामशाळा आणि त्या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या सुविधा, छोटं मिनी स्टेडियम खेळता आलं पाहिजे आणि गोरगरिबांचं लग्न तिथं झालं पाहिजे. मंडपाचा जो खर्च आहे लाख रुपये तो वाचवता कसा येईल? बेहेडच्या सर्वसामान्य गरीब मजूर, शेतमजूर, शेतकरी, कष्टकरी त्या माणसाचं जीवनमान कसं बदलवता येईल याच्यासाठी मी नेहमीच काम करतो. आज सरपंच आहे, उद्या बेहेड ग्रामपंचायतीचा नागरिक म्हणून देखील उद्या सरपंच नाही राहिलो तरी बेहेडच्या ग्रामपंचायतीचा विकास करणं ही माझी नैतिक जबाबदारी आहे.
स्वाभाविकपणानं कर्मभूमी आणि उत्कर्षाचं खरं केंद्र असल्यानं आपली भूमिका निश्चितच स्वागतार्ह आहे. खरं म्हणजे आपण एक पैलवान, मल्ल मल्ल म्हटलं कुस्ती खेळणं आणि उदरनिर्वाहाचं इतर काही साधन असलं तर तिथपर्यंत, कारण ग्रामीण भागात प्रत्येक गावात मल्ल आहे ही वस्तुस्थिती आहे. खरं म्हणजे खेड्यांचा आपला देश आहे. शहरं जरी असतील तरी मोठ्या प्रमाणावर खेडी आहेत, राज्य आहेत आणि या प्रत्येक गावात मल्ल आहेत. या मल्लांना खरं म्हणजे आपण काय मार्गदर्शन कराल? शेवटचा प्रश्न.
एकच मार्गदर्शन करणार की कुस्ती हे पवित्र क्षेत्र आहे आणि भगवान प्रभू रामचंद्रांच्या काळामध्ये सतीयुग, द्रौपदीयुग आणि कलियुग. सतीयुगामध्ये भगवान बजरंगबली हे मल्ल होते आणि द्रुपद युगमध्ये भगवान भीमा मल्ल होते आणि कलियुगामध्ये स्वर्गीय रुस्तम हिंदकेसरी मारुती माने असतील, मास्टर चंदीग्राम असतील, दादूमामा चौगुले असतील, भारतातले महान मोठे पैलवानांचं ही या त्यांच्या पावन परशानं ही पवित्र झालेली महाराष्ट्राची भूमी आहे. आणि इथल्या प्रत्येक खेळाडूला कुस्ती हा खेळ असा आहे की हिंदुस्थानाच्या मातीतनं जन्माला आलेला खेळ आहे. आणि पवित्र खेळामध्ये ज्याने मातीशी नाळ जोडली त्या लाल मातीमध्ये कोणी आता आता अलीकडच्या काळामध्ये लोक वेगळ्या समाजाचे, वेगळ्या धर्माचे, वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं लोक वागतात, पण आमच्या कुस्तीमध्ये एकच जमात आहे की जो लाल मातीमध्ये खेळतो तो आमचा भाऊबंद आहे, तो आमचा जवळचा आहे, आमचा नात्यातला आहे. अशा परिस्थितीतलं आमचं नातं असतं. आणि मी या महाराष्ट्राच्या तमाम पैलवानांना सांगतो की आपण अभ्यास केला पाहिजे. आपण ज्या क्षेत्रामध्ये काम करतो तिथं उत्तमपणानं काम कसं करता येईल, आपण प्रामाणिकपणानं कसं राहता येईल आणि आपण एकनिष्ठपणानं एखाद्या पार्टीमध्ये, पक्षामध्ये, एखाद्या नेत्यामध्ये आपली स्वामीनिष्ठा किंवा आपली नेतानिष्ठा किती असली पाहिजे ही या महाराष्ट्राच्या पैलवानांना शिकलं पाहिजे. आणि शिकून जास्तीत जास्त गावाचा, समाजाचा विकास कसा करता येईल. स्वतःसाठीच जगतो तर ते तर जनावर पण जगतो, पण समाजासाठी जगतो त्याचं जगणं सार्थ असतं. छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या पावन परशानं पवित्र झालेली भूमी की छत्रपती शिवाजी महाराज समाजासाठी जगले, स्वराज्यासाठी जगले. म्हणून कुठल्याही छोट्या माणसाला विचारलं की शिवाजी महाराजांची, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती कोणीही पटकन उठून सांगेल. जे लोक स्वतःसाठी जगले, आपल्याला आपल्या आजोबाची जन्मतारीख माहीत नाही किंवा आपल्या आजोबाची आपल्याला पुण्यतिथी माहीत नाही. छत्रपती जे लोक समाजासाठी जगले ते मोठे झाले. म्हणून प्रत्येक पैलवानानं, प्रत्येक युवकानं, तरुणानं समाजासाठी काय करता येईल याच्यासाठी जगलं पाहिजे. हीच आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आवाहन करतो आणि विनंती करतो तरुणांना की तरुणांनी व्यसनाकडनं न जाता आपण आपल्या समाजाच्या हितासाठी कसं जगता येईल याच्यासाठी प्रयत्न केले पाहिजे, असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं.
दर्शको, खरं तर सामाजिक भान जपणं हे फार महत्त्वाचं आहे आणि सामाजिक भान जपत असताना आपल्या अंगातल्या ताकदीचा असलेली रग हिचा सकारात्मक वापर केला, प्रयत्नांची पराकाष्ठा केली, त्याच्यातलं सातत्य असलं तर क्षेत्र कोणतंही असलं त्याच्यात निश्चित यश मिळतं. अशा पद्धतीचं मूर्तिमंत उदाहरण म्हणावं असं रावसाहेब पैलवान यांचं सध्या तरी आपल्यासमोर आहे. खरं म्हणजे आपण रावसाहेब पैलवान उर्फ जयसिंग गिरासे यांच्याशी आत्ता संवाद साधला. पैलवान, आपल्या भावी वाटचालीला पुन्हा एकदा आम्ही सिटी चॅनल परिवाराच्या वतीने, या जिल्ह्याच्या वतीनं प्रातिनिधिक स्वरूपात मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
माझी बाईट घेतली त्याबद्दल तुमच्या चॅनलचा आणि तुमचं हृदयाच्या अंतकरणापासून आभार मानतो. धन्यवाद.